शेती करणे परवडत नाही अशी नेहमी ओरड शेतकरी करत असतो. मात्र भंडारा जिल्ह्याच्या डव्वा येथील शेतकऱ्यांनी शेतीमधून आपली आर्थिक उन्नती साधली आहे. जिल्हा मुख्यालयापासून अवघ्या बारा किलोमीटरवर असलेल्या डव्वा गावात सर्व शेतकरी वर्ग शेतीत धान पीक लागवड करून आपला उदरनिर्वाह करतात. पण कधी आसमानी सुलतानी संकटाने धान शेती करणे शेतकऱ्यांना डोईजड झाले आहे. तर याच गावातील प्रकाश मस्के नामक शेतकऱ्यांनी आपल्या चार एकर शेतीत बदल करण्याचे ठरविले आणि धान शेतीला फाटा देत त्यांनी इतर भाजीपाला पिकांकडे वळले. आधी शेतीची मशागत करत बेड तयार करणे, त्यावर मल्चिंग व ड्रीप बसविले. त्यानंतर त्यांनी शेती करायला सुरुवात केली. वातावरणानुसार कृषी विभागाच्या मार्गदर्शनात पिके घ्यायला सुरुवात केली. त्यात त्यांनी हळूहळू आपली प्रगती साधली. आज घडीला त्यांच्या शेतात काकडी, लौकी, कोहळा यासारखी पिके आहेत. तर या शेतकऱ्यांना दोन लाख रुपये लागवड खर्च आला. त्यातून पाच लाखांचं उत्पन्न होण्याची अपेक्षा आहे. त्यांच्या या प्रगतीला महाराष्ट्र कृषी भूषण पुरस्कार देखील मिळाला आहे.
मंडळी, माझे नाव प्रकाश गोपीचंद मस्के, राहणार डव्वा आणि मी मागील वीस ते पंचवीस वर्षापासून भाजीपाल्याची आधुनिकरित्या शेती करत आहे आणि याच्यातून भरघोस उत्पन्न मिळवत आहे. मला शेतीबद्दल काही एवढी फारशी माहिती नव्हती, परंतु कृषी विभागाच्या मार्गदर्शनाखाली जे कार्यशाळा आणि प्रशिक्षण आयोजित करण्यात होत होते त्याला मी वारंवार जात होतो आणि त्याच्यातून मला बरेच काही या ठिकाणी शिकायला मिळाले आणि आज कृषी विभागाच्या मार्गदर्शनामुळे मी एक यशस्वी शेतकरी बनलो. मी माझ्या शेतामध्ये विविध नाविन्यपूर्ण प्रयोग करत असतो, विविध भाजीपाला पिकांची लागवड करत असतो. यावर्षीसुद्धा मी माझ्या शेतामध्ये काकडी, लौकी, कोहळा अशा पिकांची लागवड केलेली आहे. एक एकर क्षेत्रामध्ये मी काकडीची लागवड केलेली आहे, ज्याच्यात मला आतापर्यंत तीस ते चाळीस हजार रुपयेचा खर्च झालेला आहे आणि अपेक्षित उत्पन्न हा दीड लाख ते दोन लाखच्या दरम्यान आहे. तसेच लौकी पिकाचीसुद्धा मी या ठिकाणी दोन एकर क्षेत्रामध्ये लागवड केलेली आहे आणि त्याला मला आतापर्यंतचा लागवड खर्च जो आहे हा पन्नास ते साठ हजार रुपये खर्च आलेला आहे आणि अपेक्षित उत्पन्न जवळपास न दोन अडीच ते तीन लाखाच्या दरम्यान आहे. अशाच प्रकारे मी माझ्या शेतामध्ये विविध पिकांची लागवड करून नाविन्यपूर्ण प्रयोग करत असतो आणि हे बघण्यासाठी बऱ्याच ठिकाणाहून भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली येथील शेतकरी येऊन या ठिकाणी भेट देतात आणि या ठिकाणाहून प्रेरणा घेऊन जातात आणि आपल्या ठिकाणी आज ते सुद्धा प्रयोग करत आहेत आणि चांगला उत्पन्न मिळवत आहेत, याची मला खूप आनंद आहे.
नमस्कार, मी पद्माकर गिदमारे, कृषी उपसंचालक, भंडारा. आपण आज या ठिकाणी श्री प्रकाशजी मस्के, नुकताच यांना महाराष्ट्र शासनाचा कृषीभूषण पुरस्कार प्राप्त झालेला आहे.
आणि ते आपल्या या शेतामध्ये वर्षभर विविध भाजीपाला पिकांचे नाविन्यपूर्ण प्रयोगाद्वारे भरघोस उत्पादन घेत आहेत आणि त्यातून चांगले आर्थिक उत्पन्नसुद्धा मिळवित आहेत. तरी मी भंडारा जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांना आवाहन करतो की त्यांनी श्री प्रकाशजी मस्के यांच्या अनुभवाचा फायदा घेऊन आपलीसुद्धा आर्थिक उन्नती साधावी.
आपल्या धान शेतीतून उत्पन्न मिळत नाही म्हणून रडण्यापेक्षा प्रकाश यांच्यासारखी शेती केली तर नक्कीच आर्थिक उन्नती साधता येईल व आपण देखील महाराष्ट्र कृषी भूषण पुरस्काराचे मानकरी ठरू शकता.